रायगड जिल्ह्यातील पोलादपूर पोलिसांनी आंबेनळी आणि कशेडी घाटात बेवारस मृतदेह टाकून फरार झालेल्या तीन आरोपींना अटक केली. कोण होती या हत्याकांडाची खरी सूत्रधार आणि का रचला असेल तिने असा हिंसक कट, जाणून घेऊया आजच्या न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये, जिथे मी सोहम तुम्हाला सांगतो बातम्यांमागील सत्य. पोलादपूर पोलिसांना तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जुन्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील दरीत एका अज्ञात व्यक्तीचा साधारणतः तीन दिवस कुजलेला मृतदेह कॉन्क्रीटच्या भिंतीपलीकडे आढळून आला. भोगावच्या पोलीस पाटील शुभांगी राकेश उतेकर यांनी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घटनेची माहिती दिल्यानुसार मृतदेह दोन ते तीन दिवस कुजल्याने परिसरात दुर्गंधी पसरली होती. पोलिसांनी तांत्रिक आणि मानवी गुप्त माहितीच्या आधारे मृतदेहाची ओळख पटवत तातडीने तपास सुरू केला आणि अवघ्या चार दिवसातच अक्षय जाधव या तरुणाला पोलादपूर पोलिसांनी तपासंती ताब्यात घेतलं. अक्षय जाधव याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत व्यक्ती ही चोपन्न वर्षाची सुनील दादा हसे आहे असे समोर आले आणि ह्यानंतर तपास सुरू झाला तो ह्या हत्याकांडामागच्या खुनीचा. सुनील हसे हा त्याची फोक्सवॅगन कार भाड्याने देऊन आणि स्वतः वाहन चालक म्हणून काम करून आपला उदरनिर्वाह करीत असे. त्याचा हा व्यवसाय तो रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील सती या गावात राहून करी. अशाच एका सवारी दरम्यान सुनीलची भेट होते या हत्यामागील आपली पहिली आणि मुख्य आरोपी वंदना मोहन पुणेकरशी. वंदना आधी सुनीलला श्रीमंत आणि सधन समजून त्याला एका भावनिक जाळ्यात ओढून घेते. मात्र त्याची वास्तविक आर्थिक परिस्थिती पाहत त्याला मारण्याचा कट तिचा नवरा मोहन सोनार आणि अक्षय जाधव सोबत रचू लागते. पती मोहनच्या मदतीने वंदना पुणेकर हिने सुनील हसे याच्या गाडीमध्ये मागील सीटावर बसून सुनील हसेला सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास गुंगीचं औषध पाजलं आणि त्याला कराड चिपळूण मार्गे पोलादपूरच्या दिशेने आणताना गाडीतच ओढणीने मागील सीटावर गळा आवळून ठार मारलं. त्यानंतर पोलादपूर तालुक्यातील कशेडी घाटातील जुन्या महामार्गालगत कॉन्क्रीटच्या कठड्यावरून दरीमध्ये टाकलं. यानंतर हे दोघे आरोपी गेले दोन महिन्यांपासून फरार होते आणि आपली ओळख लपवत कर्नाटकमधील सीमा भागात लपून राहत होते. मात्र दोन्हीही प्रमुख आरोपींना वंदना पुणेकर आणि मोहन सोनारला महाराष्ट्र व कर्नाटक राज्यांच्या सीमावर्ती भागातून पोलादपूर पोलिसांच्या अथक प्रयत्नांमुळे व मानवी गुप्त माहितीच्या आधारे ताब्यात घेण्यात आलं. वंदना पुणेकर आणि मोहन पांडुरंग सोनार या दोघांविरुद्ध पोलादपूर पोलीस ठाण्यात बी एन सी कलम एकशे तीन, दोनशे अडतीस नुसार एक गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले आहे. घडीत प्रकार हा एका कौटुंबिक वादातून झाला अशी माहिती आपल्याला आरोपींच्या कबुली जबाबातून मिळाली. भारतात गेल्या जानेवारी ते मे ह्या पाच महिन्यांच्या कालावधीमध्ये एक लाख साठ हजार गुन्हे महाराष्ट्रात दाखल झाले आहेत. ह्यात नऊशे चोवीस खून, साडेतीन हजार रेप आणि अंदाजे तीस हजार चोरींचे गुन्हे दाखल आहेत. एकट्या नागपूर तालुक्यात सुद्धा ह्या पाच महिन्यांच्या कालावधीत दहा हजार चारशे तेवीस गुन्हे दाखल झाले आहेत आणि त्यातले सहा हजार गुन्हे हे नागपूरच्या शहरी भागातले आहेत. ह्या वाढत्या गुन्ह्यांचं कारण काय? गुन्हा घडून झाल्यावर दक्षता घेऊन आरोपींना शिक्षा सुनावण्याऐवजी सरकारने ते घडूच नव्हे ह्यासाठी कोणते उपक्रम राबवायला हवे? असे आणखी प्रश्न तुमच्या मनात असतीलच. आम्हाला तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोमांचक व्हिडिओसाठी पाहत रहा NewsUncut Explained.